जीते जी खूनदान किसी की जिंदगी को दे सकता है जीवन दान. रक्तदान है।
या एमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील तसा एक कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये I love नगरचं फाउंडेशन असेल की एमरा मोबाईल असोसिएशन असेल, अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला, पाठबळ दिलं. आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी साडेसहाला पहिला डोनर या ठिकाणी करता रक्तदान करत होता. एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागेल.
जो काम जहां के आ जाए, जग में सम्मान वो पा जाए, उसके जैसा ना कोई भी जो किसी की जान बचा जाए, जान बचा जाए। तुम औरों के हित में जी लो, कुछ ऐसा भी हाँ काम करो. रक्तदान करो, रक्तदान करो, मिलजुल के करो, रक्तदान करो. जो जीवन दान किसी को देता, रग रग में है बहता, रक्तदान से बढ़कर कुछ नहीं, ये सारा आलम कहता. आओ मिलकर खुशी बांटे, औरों के कष्टों को काटे, अपनी समर्था के अनुरूप दूर करे आओ सन्नाटे. जीवन है अनमोल.
अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते स्वर्गवासी भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरं तर आपल्याला पाहायला मिळाला. म्हणून
इस रक्त का होता मोल बड़ा, जो रक्त रगों में दौड़ रहा, किसी घर का दिया न बुझ जाए, हाँ बिना रक्त के पड़ा पड़ा के पड़ा पड़ा। हाथ जोड़ कर कहता।
आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला की सर्वात जास्त हे ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं. आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचं जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे. म्हणजे हा मला वाटतं किमान एक चार पाच हजारच्या पुढे हा आकडा जाईल, कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून. त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा, कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे. कुठल्याही प्रकारे आपल्याला खरं उपलब्धता होऊ शकत नाही. जोपर्यंत डोनर मिळत नाही तोपर्यंत ब्लड मिळू शकत नाही. त्यामुळं एमरा अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशन या संस्थेचे मी मनपूर्वक त्यांचे आभार व्यक्त करतो.
यह रक्तदान का नारा, यह रक्तदान का नारा, ये रक्तदान का नारा है, यही रक्तदान का नारा है। रात और दिन हर पल जलती सेवा की यहाँ ज्योति, सेवा की यहाँ ज्योति। ना भेदभाव सब मानवता की माला के हैं मोती, माला के हैं मोती। मानव सेवा प्रभु की सेवा है अभियान हमारा। यह रक्तदान का नारा, यह रक्तदान का नारा। यहाँ बूंद बूंद पर जीवन का धबकार लिखा है न्यारा। यह रक्तदान का नारा, यह रक्तदान का नारा, ये रक्तदान।